गोंधळ नावाचा हा जो चित्रपट आहे तो फार वर्षानंतर आपली संस्कृती, आपली माती, आपलं सगळं संचित आणि परंपरा घेऊन आलेला आहे. गोंधळात खंडेराया येतो आणि नवरा नवरीच्या आयुष्यातली समधी विघ्न सोबत घेऊन जातो. आणि आता गेल्या काही महिन्यात तर 4-5 चित्रपट इतके वेगळे आले आणि मला असं वाटतं अशा याच्यामध्ये गोंधळ हा चित्रपट येतोय आणि गोंधळ चित्रपट हा फॅन्ड्री असेल किंवा जोगवा असेल, असे जे लक्षात राहणार, गाव लक्षात राहणारं, वातावरण लक्षात राहणारं, प्रश्न लक्षात राहणारं, असं जे पुढचं पाऊल आहे तो गोंधळ आहे असं मला वाटतं.
हो.